नमस्कार. आमच्या शाळेच्या वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांनी Metpanjra गावामध्ये निपुण महाराष्ट्र अंतर्गत चावडी वाचन व गणन हा कार्यक्रम यशस्वीपणे राबविला.
आगळा राजा शिवाजी. तसेच पाहिले तर छत्रपती शिवाजी महाराजांवर आजवर बरेच लिखाण झाले आहे. कथा, कादंबऱ्या, नाटके, तमाशे, गाणी, पोवाडे, इतिहास, चरित्रे इत्यादी वाङ्मयाचे जेवढे म्हणून प्रकार आहे, त्या सर्व वाङ्मय प्रकारांत शिवाजी आणि शिवकाल हा विषय अनेक वेळा येऊन गेला आहे. चित्रपटही निघाले, व्याख्यानेही खूप झाली आणि होत.
मी एका शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर त्यांनी प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहिलं वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे. हो ना? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता भारत माझा देश आहे असं का म्हटलं आहे?
त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या साधनाने राहून घ्यायचे.
दुर्गम भागातील रस्ते म्हणजे मातीचा डोलारा. पाण्यासाठी वणवण करणे हा रोजचा दिवस. अशा प्रतिकूल परिस्थितीत कुरकुर न करता, हार न मानता.
ढोल. सातपुड्याच्या परिसरातील कंदमुळे, फळे, पानाफुलांनी भरलेले घनदाट जंगल. त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सान्निध्यात राहून निसर्गाचे
पाऊस पडतो तर कधी अगदीच कमी.
जोरान वाच.
जेव्हा कमी पाऊस पडतो तेव्हा कोरडा दुष्काळ पडतो. पाण्यासाठी वणवण करावी लागते. शेतीसाठी तर राहूच द्या, पाण्यासाठी समस्या निर्माण होतात. गावोगावी टँकरद्वारे.
मामाच्या गावी होता. त्याला राम, लक्ष्मण व सीता वनात गेल्याची बातमी कळली तेव्हा तो तडकत.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34,
43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51.
54, 56, 57, 58, 59, 61, 62, 63.
विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा या उद्देशाने सर्व विद्यार्थ्यांना कुमारी मदनकर मॅडम यांच्याकडून बक्षीस देण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सोबत शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित असून प्रामुख्याने देवते सर आणि मोरे सर हे उपस्थित होते. या सर्वांचे सहकार्य आजच्या या कार्यक्रमाला लाभले.